विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलैला निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी आज भाजपाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. भाजपाकडून पाच जणांना उमेदवारी देण्यात आली आहे, पण या पाच जणांमध्ये सध्या एक नाव खूप चर्चेत आहे, Amit Gorkhe. news paper विक्रेता ते थेट विधान परिषदेची उमेदवारी असा प्रवास असलेले Amit Gorkhe नक्की आहेत तरी कोण, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगलेली पाहायला मिळते. भाजपाकडून विधान परिषदेसाठी तिकीट मिळालेले हे Amit Gorkhe नक्की आहेत तरी कोण? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Azad Marathi.
Amit Gorkhe हे पिंपरी चिंचवड शहराच्या राजकीय वर्तुळात सक्रियपणे काम करणारे भाजपाचे कार्यकर्ते आहेत. मूळचे अहिल्यानगरच्या श्रीगोंदा इथले असणारे गोरखे गेल्या चाळीस वर्षांपासून आपल्या कुटुंबासोबत पिंपरी चिंचवडमध्ये रहिवासी आहेत. लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत काम करत त्यांनी आपलं शिक्षण देखील पूर्ण केलं. Amit Gorkhe यांच्याकडे मातंग समाजाचे उच्च शिक्षित युवा नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. त्यांनी समाजशास्त्र विषयात एम ए तर पुढे एम बी ए देखील पूर्ण केले. पिंपरी चिंचवडमधील नोवेल शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून देखील ते काम पाहतात. त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील कामाची दखल घेत राष्ट्रपतींच्या हस्ते दिला जाणारा भारत सरकारचा दोन हजार चौदाचा राष्ट्रीय युवा पुरस्कार त्यांना दिला गेलाय. अनुसूचित जाती तसेच मातंग समाजासाठी त्यांनी भरघोस काम केलंय. Amit Gorkhe हे अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष देखील राहिलेले आहेत.
सध्या भाजपाकडून प्रदेश सचिव आणि पिंपरी विधानसभा निवडणूक प्रमुख अशी महत्वाची जबाबदारी अमित गोरखेंवर आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतला कार्यकर्ता अशी त्यांची ओळख असली तरी देखील गोरखेंनी शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये स्वतःच्या कामाचा मोठा दबदबा निर्माण केलाय. या अकरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीचा निकाल आणि त्याचबरोबर अमित गोरखेंचं राजकीय भवितव्य येत्या काही काळात कळेलच. अशाच अपडेट्ससाठी पाहत रहा Azad Marathi.